नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
मागच्या वर्षी 1000 पण यंदा 10,000 टँकर. सरकारचं दुष्काळाकडे लक्ष नाही, शरद पवारांची टीका. कोळसा घोटाळा प्रकरणी अदानीच्या अडचणी वाढल्या, 21 आंतरराष्ट्रीय संघटनेनी सरन्यायाधीशांना लिहिले पत्र. सांगलीत काँग्रेसच्या स्नेहभोजनामुळे महाविकास आघाडीत वाद, जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केला खुलासा. हैदराबादने राजस्थानचा 36 धावांनी केला पराभव, फायनलमध्ये घेतली धडक, आता KKR सोबत होणार अंतिम लढत. जमिनीचा ताबा घ्यायला विरोध, अकोल्यात सावकाराकडून शेतकऱ्याला ट्रॅक्टरखाली चिरडण्याचा प्रयत्न. ड्रायव्हरला खोटा जबाब द्यायला भाग पाडल्याने विशाल अग्रवाल अडचणीत, आणखी 2 गुन्हे दाखल होणार. नाशिकपासून ते थेट वाराणसी, शांतिगिरी महाराज करणार पंतप्रधान नरेंद्र मोदींचा प्रचार. तुम्ही 400+ जागा द्या, आम्ही मुस्लिम आरक्षण रद्द करू, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा बिहारमधून कडाडले. राज्याचा 73% भाग दुष्काळाच्या छायेत, राज्यकर्त्यांचे दुर्लक्ष, शरद पवार आक्रमक. आता गाडीखाली जिवंत माणसं, इंदापूरच्या तहसीलदारावर हल्ल्यानंतर रोहित पवारांची फडणवीसांवर टीका. इंदापूर तालुक्यात तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावर जीवघेणा हल्ला.